नमस्कार, मी जमीर शेख, उपवनसंरक्षक, यावल वनविभाग प्रादेशिक, जळगाव. जळगावमध्ये आपल्याला सध्या जे तापमान आहे ते जवळपास 40 डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त वाढत आहे आणि भविष्यामध्ये हे तापमान अजून वाढण्याची शक्यता आहे. या तापमानवाढीच्या जळगावमध्ये जे तापमान वाढ होत आहे त्याचा परिणाम वनविभागावर सुद्धा होत आहे, त्याच्या कामकाजावर होत आहे. जंगलामध्ये आगींचं प्रमाण या पिरियडमध्ये जवळपास मार्च ते मेपर्यंत वणव्याचे प्रमाण जास्त प्रमाणात राहते. आदिवासी बांधव जे आहेत ते डिंक गोळा करण्यासाठी, महुआची फुलं गोळा करण्यासाठी जंगलामध्ये जातात आणि बऱ्याच वेळा अनावधाने त्यांच्याकडनं ते आगी लावले जातात. माझी सर्वांना एकच विनंती राहील की कोणत्याही पद्धतीने जंगलामध्ये आगी लावून जंगलाचं नुकसान कृपया कुणी करू नये. यामध्ये वन्य प्राण्यांचं, पशुपक्ष्यांचं त्याच्यामध्ये हानी होते. वन विभागाकडनं कोणतीही मदत त्यांना लागत असेल, जसे महुआ फुले कलेक्शन करण्यासाठी त्यांना जर वन विभागाकडनं मदत लागत असेल तर त्यांना त्या पद्धतीने मोहा कलेक्शनसाठी नेटची सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल. तसेच डिंकासाठी सुद्धा जर कोणी जंगलात जाऊन आगी लावत असेल आणि त्याच्यातनं नुकसान होत असेल तर कृपया याबद्दल त्यांनी दक्षता घ्यावी. हे वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ॲक्टमध्ये हा गुन्हा आहे, ज्याच्यासाठी 3 वर्षाची शिक्षा त्यांना होऊ शकते. त्यामुळे असं कोणत्याही पद्धतीने नुकसान होणार नाही आणि चांगल्या पद्धतीने जंगलाचं संरक्षण केलं जाईल यासाठी सर्वांनी त्यात आपलं सहकार्य करावे. तसेच आजकाल यावल तालुक्यामध्ये बिबट्यांचा वावर असल्याची लोकांकडनं वारंवार तक्रार येत आहे आणि मागील 15 दिवसापूर्वी एक केशा बारेला या लहान मुलाचा त्याच्यामध्ये मृत्यू झालेला होता. तरी वन विभागाने आपली 2 टीम सध्या जाग्यावरती कार्यरत ठेवलेली आहे. त्यापैकी एक टीम जी आहे ती प्रत्येक गावात जाऊन जनजागृतीचे काम करत आहे व एक टीम जी आहे ती पूर्णपणे मॉनिटरिंगच्या कामामध्ये व्यस्त आहे. तर यामधून लोकांना मी हे आवाहन करू इच्छितो की त्यांनी रात्रीच्या वेळी जंगलामध्ये एकट्याने जाऊ नये, तसेच उघड्यावर शौचासाठी बसू नये. लहान मुलांवर विशेष त्यांनी लक्ष द्यावे, कारण की बिबट्या जो आहे तो लहान मुलं आणि शेळी बकरी यांच्यावर हल्ला करण्याचे जे त्याची प्रमाण जास्त आहे. त्याच्यामुळे लहान मुलांची संध्याकाळी शक्यतो त्या घरच्यांनी काळजी घ्यावी, जेणेकरून असा कोणताही प्रसंग उद्भवणार नाही. तसेच आपण आपल्या यावल वन विभागामध्ये वाघाचं सुद्धा अस्तित्व आहे, परंतु वाघाच्या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी मनुष्यहानी झाल्याची कोणतीही घटना नाही. ही आपल्यासाठी चांगली बाब आहे. तरीसुद्धा जंगलामध्ये जाताना आदिवासी बांधव जे असतील, जे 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 जंगलामध्ये जाऊन गौणूपस गोळा करतात किंवा लाकूड वगैरे, लाकूड फाटे गोळा करतात, त्यांनी जाता येता फक्त आपली विशेष काळजी घ्यायची आणि जंगलामध्ये जाताना मोबाईलचा वापर करणं, मोठमोठ्याने आवाजात बोलून त्या जंगलामधनं प्रवास करणं किंवा गाणे लावणं मोबाईलवरती, ह्या जर मिनिमम दक्षता आपण जर घेतली तर कोणतेही अनर्थ किंवा कोणतेही मनुष्यहानीची घटना आपल्या आपल्या एरियामध्ये होणार नाही. धन्यवाद.
सर, वन विभागामध्ये समजा काही डिंक चोरी होत असेल किंवा आग लावण्याचा प्रकार होत असेल, याबाबत जर कोणाला तक्रार करायची असेल तर आपल्या विभागाकडून काही विशिष्ट क्रमांक जारी करण्यात आला आहे का?
येस, वन विभागाचा 1926 1926 हा टोल फ्री क्रमांक आहे. कोणालाही अशी अवैध घटना घडताना जर आढळल्यास त्यांनी 1926 या जर टोल फ्री क्रमांकावर जर कॉल केला तर त्या त्वरित तिथं वन विभागाचे कर्मचारी पाठवण्यात येतील.
धन्यवाद.